Hi friends, welcome back to our channel Shwetu Diary.
Shwetu's Diary.
तर आपल्या या चॅनलवर कोणते व्हिडिओ येतात?
Travel, cooking.
and आपल्या या चॅनलवर कुकिंग, ट्रॅव्हल आणि फूड रिलेटेड असे व्हिडिओ येत असतात. तर आत्ता आहे गणपती आलेले आहेत, गणेशोत्सव आहे, तर काही गणपतीचे व्हिडिओ पण आपण अपलोड करणार आहेत, म्हणजे केलेले आहेत ऑलरेडी. मी पहिल्या दिवशी गेलेली लालबागच्या राजाच्या दर्शनाला, त्याच्यानंतर GSBचा माटुंग्याचा किंग सर्कलचा इकडचा जो गणपती आहे GSB सेवा मंडळचा, त्याच्यानंतर वडाळ्याचा जो आहे राम मंदिराच्या इकडचा गणपती, मंदिरामध्येच असतो म्हणजे तो गणपती, तर ते व्हिडिओ सगळे मी अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे ते बघा किंवा सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ते सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि सबस्क्राईब टोटली फ्री आहे. आणि आता आम्ही कुठे चाललो आहोत ते मी तुम्हाला <laughs> सांगते. आम्ही चाललो आहोत गावी.
ते आपले सबस्क्रायबर्स आहेत, ते एकदम सुरुवातपासून आहेत,
त्यांना माहिती असेल
तर त्यांना माहिती आहे, पहिला ब्लॉग आपला गणपतीचा होता आणि तो गावी होता.
2021 मध्ये आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलेलं, तर गणपतीला आम्ही तेव्हा गावी जात होतो, त्यावेळेला आमचं चालू झालेलं व्लॉग. तर माझा तो पहिला व्हिडिओ होता गावी जाण्याचा, आणि गणपतीचे सगळे व्हिडिओ मी तेव्हा शूट केलेले होते, म्हणजे सगळे व्हिडिओ करून ते चालू केलेले. तेव्हापासून यूट्यूब चॅनल आपलं चालू झालेलं होतं. तर 21 मध्ये झालेलं, आता 2025 आहे. त्याच्यानंतर मी आता गणपतीला गावी जात आहे.
4 वर्षानंतर.
हा. आणि आता मी थोडंसं इकडचं तुम्हाला दाखवते ट्रॅव्हलमध्ये कसं काय आहे.
पुढे
ही आहे आपली लाल परी. लहान असताना जायचो एसटीने वगैरे. आता 2 वर्षापूर्वी स्वराला घेऊन आम्ही दोघीच गेलेलो गावी. तेव्हा मी एशियाने गेलेली, बोरवली टू नांदगाव असे गेलेलो. तर तोही व्लॉग आपल्या व्हिडिओमध्ये आहे, तर तो चेक करा. सगळे बरेच व्लॉग केलेले आहेत, कुठे कुठे गेलेलो होतो तिकडचे आहेत. पनवेलच्या इथे जे पनवेल सिटी आहे, आणि ह्या बाजूला जो आता नवीन एअरपोर्ट झालेला आहे तो आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट. बघूयात आपल्याला इथून दिसतंय का. समोरचा व्ह्यू बघा आता तुम्ही, किती मस्त ग्रीनरी झालेली आहे पनवेलचे. आणि आता वाजले आहेत किती?
11:03.
आता वाजले आहेत 11. बघू आपण किती वाजेपर्यंत पोहोचतोय. लाल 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 दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ, मी क्यूट मी किती छान. तर आता पोचलो होतो आपण कर्नाळ्याच्या इथे. त्याच्या आधी त्रिमूर्ती म्हणून जे हॉटेल होतं तिथे आम्ही थांबलेलो. जे ऑथेंटिक थालीपीठ होतं, साबुदाणा वडा घेतलेला, मस्त होतं. जर तुम्ही कधी आला तर तिथे नक्की थांबा. इथे तुम्हाला माकडं बघायला मिळतील. हे बघा मंगी दिसतात.
तो ब्रिज गेला माकडांचा,
तिथे त्यांना असं हे पण क्रॉसिंगसाठी असा एक ब्रिज होता, तो गेला मागे.
तो गेला.
ते बघा इथे मंकी असे आहेत बरेच. काही काही जण तिथे मध्ये थांबून त्यांना केळं वगैरे पण देत होते, म्हणून ते ऍक्च्युली असे येतात हायवे साईडला वगैरे.
हा ओके.
फिंगर.
त्यामुळे
हा जो सरळ जातो तो गोवा हायवे आहे. जर आपल्याला अलिबाग मुरुड साईडला जायचं असेल तर आपल्याला ह्याच्या खालून म्हणजे लेफ्ट घेऊन मग राईट घ्यायला लागतो, जो वडखळचा असतो तो आहे. आणि डायरेक्ट जर गेला तर यू टर्न खूप लांब आहे, तर तुम्ही मॅप नीट फॉलो करा आणि या. तर रस्त्याला बऱ्याच ठिकाणी बरेच खड्डे खड्डे आहेत, असं नाही आहे की सगळाच रोड चांगला आहे, काही पॅच चांगला आहे, काही पॅच खराब आहे. आणि आता सगळे तुम्हाला आपल्या व्हिडिओवर म्हणजे आपल्या चॅनलवर गणपतीचे आणि सगळे असे व्हिडिओ बघायला मिळतील. आता वाजले आहे 12:45. काय परिस्थिती आहे बघा.
सगळी बघ किती आहे.
तर हे आमचं आलं गाव. तर फ्रेंड्स, हे आहे काशीद, काशीदचा समुद्र, काशीद बीच. हे बघा, आज काही गर्दी नाहीये because Ganpati आहे. तर मग बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आता आम्ही गावी पोचतोच. नाही, गणपती बाप्पा आहे का गौरी आहे? हे बघा, गौरी गौरी चालली, गौरीचे आगमन झालं.
कोण आहे रे?
हे बघा, गौरी घेऊन आले ते. सगळं उद्या आहे, गौरी पूजन वगैरे जे असतं ते सगळं उद्या असणार आहे. आणि मग रात्रीचं जागरण असेल, मग दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जन आहे मंगळवारी 2 तारखेला, 2 सप्टेंबरला मजा मस्ती असणार आहे, डान्स करणार आहे, खूप काय काय मजा असणार आहे.
रात्रीचे जागरण काय करतात?
तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला सगळं बघायला मिळेल. हे 2021ला जेव्हा मी आली होती तेव्हा मी गौरीचं घेऊन आलेले होते. तो पण व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते.
सेकंड किंवा पहिला व्लॉग असेल त्याच्यात हिने आणलेली गौरी.
तर ते सगळं बघायला मिळेल तुम्हाला. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, इथे आय बटनमध्ये पण देते, इथे किंवा इथे कुठेतरी येतं ते I button, ते मी देते. अँड आता हे नवीन व्हिडिओ सगळे तुम्हाला बघायला मिळतील. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि ही मी मेहंदी काढली स्वराच्या, तर माझ्यासाठी एक लाईक तर बनता आहे. <laughs> आ गया अपना घर. हे आता गौरीची तयारी करत आहेत. गौरी संध्याकाळी आणली जाते, मग त्याचं बसवण्यासाठी वगैरे सगळं चालू आहे. इथे साडी नेसवून तिला दागदागिने घालून सजवत आहेत आणि ते रचना गौराई घेऊन आली आहे. तर ते पूर्ण घरामध्ये असं सगळं फिरवलं. हे सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर हे करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. जर कोणी केलं नसेल तर त्यांना व्हिडिओ बघायला मिळते. गौरीचा ओवसा केला जातो, आरती वगैरे आहे. हे सगळं आपल्या अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. मोरया.